पालकमंत्र्यांच्या तालुक्यात.
त्यांनी नाव नाही घेतलेलं बाईकमध्ये, नाही तर मग पालकमंत्र्याचं नाव आलं असतं ना, मग काहीतरी पडलं असतं.
कधी झाली प्रेस? दहा दिवस झाले. काय गावली नाही ती भरणार काय?
ठीक आहे, प्रेस जाऊ का मी?
हम्म हम्म.
साताऱ्यामध्ये जे श्री शिवाजी उदय मंडळ आहे, गेल्या ऐंशी वर्षापासून हे श्री शिवाजी उदय मंडळ सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात कार्यरत आहे आणि या मंडळाचे संस्थापक आमचे आदरणीय क्रीडा महर्षी गुरुवर्य बबनरावजी उथळे यांच्या नव्याण्णवी जयंती आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही साजरी करतो. ऐंशी वर्ष मंडळ स्थापन केल्यानंतर ज्या क्रीडा क्षेत्राला अण्णांनी चालना दिली, त्यांनी अण्णांच्या मार्गदर्शनाखाली मंडळानं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकमेव आमची संस्था अशी आहे की ज्या संस्थेला सात शिवछत्रपती पुरस्कार मिळालेले आहेत. त्यामध्ये एक खेळाडू असा आहे की त्याला दोन वैयक्तिक शिवछत्रपती पुरस्कार मिळाले. दोन खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवरती चमकणारे आहेत. एक खेळाडू आमचा जो आहे तो राष्ट्रपती पदक विजेता आहे आणि एक आमच्या मंडळाचे सदस्य जे आहेत ते आंतरराष्ट्रीय पंच आहेत. अशी नावाजलेले खेळाडू या आमच्या संस्थेनं, आमच्या या मंडळानं आदरणीय गुरुवर्य बबनरावजी उथळे यांच्या मार्गदर्शनाखाली घडवलेले आहेत. गुरुवर्य अण्णांनी जो परंपरा जी जपलेली आहे क्रीडा क्षेत्राला चालना देण्यासाठी, ती त्यांच्यानंतरही त्यांच्या पश्चात ती चालू राहावी या दृष्टिकोनातनं आम्ही सर्व कार्यकर्ते, आम्ही सर्व पदाधिकारी, आजी माजी खेळाडू सदस्य यांनी या जयंतीच्या निमित्तानं या स्पर्धा घेऊन त्यांच्या कार्याला चालना देण्यासाठी ह्या स्पर्धेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या स्पर्धेला नेहमीप्रमाणे ज्या आपल्या साताऱ्याच्या राजघराण्याचं जे आहे ते आम्हाला आशीर्वाद लाभलेले आहेत. यावेळेसुद्धा आदरणीय सातारा लोकसभेचे खासदार उदयनराजे भोसले, त्याचबरोबर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं देखील मार्गदर्शन लाभलेलं आहे. स्पर्धेचं उद्घाटन समारंभ जो आहे तो अठरा तारखेला संध्याकाळी चार वाजता सात वाजता स सहा वाजता संध्याकाळी सहा वाजता अठरा तारखेला शनिवारी अठरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता सातारा लोकसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते, त्याचबरोबर आपल्या सातारा जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत संतोष पाटील साहेब आणि आपल्या सातारा नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी जे आहेत अभिजित बापटसो यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
एस पी साहेब.
आणि त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे जे पोलीस सुपरिटेंडंट जे आहेत त्यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती या उद्घाटनाच्या निमित्त लाभणार आहे.
सगळ्या पत्रकार बंधूंचं स्वागत करतो मी. आणि सध्या गुरुदक्षिणा चषक याच्याबद्दल थोडीशी बॅकग्राऊंड सांगतो, त्याच्यानंतर मग आमच्या सामना समितीचे जे आहेत पदाधिकारी आहेत ते तुम्हाला साम संपूर्ण क्रीडा स्पर्धेचा रूपरेषा तुमच्यापुढे विषय करतील. आता फक्त मी तुम्हाला गुरुदक्षिणा क्रीडा चषकाची पूर्व पार्श्वभूमी सांगतो अशी सांगतो. ही राज्यस्तरीय चषक स्पर्धा कबड्डी स्पर्धा एकोणीसशे त्र्याहत्तर साली प्रथम सुरू झाली. त्यावेळेचे पदाधिकारी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, डॉक्टर नितीन लोंगारे, नारायण जोशी यांच्या नेतृत्वाखाली ही सभा ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत त्यावेळेला शिवाजी मंडळ संस्था आणि रोटरी या दोघांच्या प्रायोजकत्वाखाली ही सभा स्पर्धा सुरू झाली. त्यावेळेपासून ही स्पर्धा काही खंडाने का होईना पण मधून अधून ती चालू राहत होती. आता ही परत म्हणजे काही आठ ते नऊ वर्षाच्या कालखंडानंतर पुन्हा आम्ही सुरू करत आहोत. त्यानिमित्तानं मी आमच्या सामना समितीच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी सामना समितीची रूपरेषा सांगावी. मला.
एकोणीस या दरम्यान स्पर्धा घेतोय. राज्यस्तरीय निमंत्रित बारा पुरुष संघांची, जे महाराष्ट्रामधले नावाजलेले संघ आहेत, त्या संघा त्या संघामधले जे छत्रपती पुरस्कार आहेत, जे त्या संघामधनं खेळणारे छत्रपती पुरस्कार प्रोमध्ये खेळलेले नॅशनल जे खेळाडू आहेत ते तसे असे चांगल्या चांगल्या संघातून खेळत आहेत. स्पर्धेसाठी दोन मातीचे क्रीडांगण आपण तयार करतोय. प्रेक्षक गॅलरी दोनशे फुटाची असेल, एका बाजूला स्टेज असेल, पंचांची सोय असेल, खेळाडू, पंच, प्रशिक्षक, व्यवस्थापक यांची आपण राहण्याची आणि भोजनाची मोफत व्यवस्था करतो. त्याचबरोबर रोख स्वरूपाची बक्षिसं असतील. पहिलं बक्षीस असेल एकावन्न हजार रुपये आणि गुरु गुरुवर्य चषक असेल त्याच्याबरोबर. त्याच्यानंतर पंचवीस हजार रुपये दुसरं पारितोषिक असेल, तिसरं आणि चौथं दहा दहा हजार रुपयाचे पारितोषिक असेल. या स्पर्धेसाठी विराज लांडगेसारखा छत्रपती पुरस्कार विजेता खेळाडू खेळतोय. त्याचबरोबर खेलो इंडियामध्ये आत्ता नुकत्याच झालेल्या स्पर्धेमध्ये आपण महाराष्ट्राने द्वितीय पारितोषिक मिळालं. त्या स्पर्धेमध्ये आदित्य चौगुले नावाचा खेळाडू जो बेस्ट प्लेअर म्हणून त्याला आत्ता बक्षीस मिळालं, तोही आपल्या स्पर्धेला खेळतोय. अक्रम शेखसारखा खेळाडू आहे जो सलग चार वेळा प्रोमध्ये खेळलेला आहे. त्याचबरोबर अमरसिंग कश्यप आहेत, यश निंबाळकर, साहिल पाटील हे नावाजलेले खेळाडू आपल्या स्पर्धेत खेळत आहेत. म महाराष्ट्रातनं आपण जे पंच निवड घेतोय आपण, जे महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आपल्याला पंच देत आहेत, ते पंच आपल्याला नावाजलेले पंच आहेत, राष्ट्रीय स्तरावर काम करणारे पंच सगळे आपल्याला मिळणार. त्यामुळे आपली स्पर्धा जी यशस्वी होईल ही खात्री देतो. एस एम पटेल नांदेड, इच्छाशक्ती पालघर, तेजस सतेज संघ बाणेर पुण्यात नाही, अंबिका सेवा मुंबई उपनगरचा आहे, जैन स्पोर्ट्स क्लब इस्लामपूरचा आहे, स्वस्तिक मुंबई उपनगरचा आहे, शिवमुद्रा कौलव हा कोल्हापूरचा आहे, न्यू हिंद विजय चिपळूणचा आहे, मावळी मंडळ ठाण्याचा आहे, साई सेवा छत्रपती संभाजीनगर, आझाद टाकळीभान अहिल्यानगर आणि भैरवनाथ भोसरी पुणे हे बारा संघ आपण स्पर्धेसाठी निमंत्रित केलेले. हे सगळे महाराष्ट्रातले आत्ताचे नावाजलेले संघ आहेत.
कबड्डी स्पर्धा घेत आहोत श्री शिवाजी उदय मंडळ सातारा या ठिकाणी. सतरा, अठरा, एकोणीस ला मेला या मॅचेस आपल्या आहेत. निमंत्रित या स या स्पर्धेसाठी बारा संघ आपण महाराष्ट्रातनं बोलवलेले आहेत. त्यासाठी क्रीडांगण मातीचे दोन क्रीडांगण आपण करणार आहोत. त्या संदर्भात म्हणजे गॅलरी आहे आपली, याला दोनशे फूट गॅलरी आपण केलेली आहे. स्टेजची व्यवस्था केलेली आहे. तशीच त्याचबरोबर पंचांसाठी आपण पंचांसाठी पण आपण गॅलरी वेगळी केलेली आहे. परत राज्यातून पंच आपण असे उत्कृष्ट पंच राज्य संघटना आपल्याला देणार आहे. तसंच जिल्ह्यातले पण पंच आपण त्यामध्ये हे करणार आहोत, सहभागी करून अशी स्पर्धा घेणार आहे. पंचवीस पंच असतील त्याला. त्यानंतर बाकीचे सगळे मंडळाचे सर्व पदाधिकारी त्या स्पर्धेसाठी आम्हाला सगळे सहकार्य करतात करत आहेतच.
या स्पर्धेला आपण को कोणते कोणते स्पर्धक सहभागी होणार आहेत काही?
यामध्ये महाराष्ट्रातले बारा संघ आपण यामध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये मा सगळे प्रो कबड्डी खेळलेले खेळाडू पण आहेत त्यामध्ये. त्याचबरोबर महाराष्ट्राकडनं आत्ता खेळलेले खेळाडू आहेत, ज्युनियर नॅशनल खेळाडू पण त्यामध्ये आहेत.
या आतापर्यंत आपल्या शिवाजी मंडळापर्यंत आता खेळाडू घडलेले आहेत, त्यातले काही खेळाडू नॅशनल प्लेअर वगैरे कशा खेलो इंडियामध्ये कुठल्या सहभागी झालेले आहेत?
हां, आता आपल्या तशा मुलं पण भरपूर खेळलेले आहेत. जसं छत्रपती पुरस्कार सहा संस्थेला आपल्या आहेतच. राज्यस्तरीय, राष्ट्रीय खेळ स्पर्धेमध्ये सुद्धा खेळलेले खेळाडू आहेत. महिला खेळाडू आपल्या रेल्वेमध्ये पण त्यामध्ये लागलेले आहेत नुसत्या खेळाच्या ह्याच्यामध्ये. आणि हे सर्व आम्हाला जे की हे केलेलं आहे ते गुरुवर्य अण्णांनी यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आत्तापर्यंत हे पुढं चालवत आहे सगळ्या.
शिवाजी उदय मंडळाचं भरपूर नाव आहे अण्णांच्या कृपेनं. सातारकरांना यावेळेला काय वेगळं, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही प्रेझेंट कराल खेळाडूंना?
अं, ह्या खेळ आता कसं होतं की पहिला खेळ थोडासा हे होता ना, आता थोडासा प्रो कबड्डीमुळं थोडंसं खेळाडूंना प्रोत्साहन ते चांगलं मिळायला लागले, पालकांना पण त्याच्यामुळं हे मिळणार आहे त्याचा. आणि आम्हाला संस्थेला त्याचा फायदा असा होणार आहे की यातून जे सिटीमधले जे खेळाडू आम्हाला मिळणार आहे त्याचा ते आम्हाला बेनिफिट चांगला मिळणार आहे.
ओके, तुमचं नाव सांगाल?
माझं नाव शशिकांत यादव.
आठ दहा वर्षापूर्वी अशा प्रकारचे सामने भरवले होते.
हां, बरोबर ते पण
मग आपण हे कंटिन्यू असं काय करू शकत नाही, म्हणजे गॅप का पडतो ह्याच्यामध्ये?
ते मध्यंतरी जर काय झालं, कोविडचा एक दोन दोन चार वर्ष हे झाले गेल्यामुळं मग आमचा तो गॅप पडला गेला. आता इथून पण आमचा मानस सर्व असा आहे की कंटिन्यू आम्ही दरवर्षी ह्या स्पर्धा आम्ही जयंतीनिमित्त, गुरुवार यांच्या जयंतीनिमित्त आम्ही घेणार आहोत स्पर्धा.
जयंती.
ठीक.
आणि ह्यावेळी आम्ही असं राज्यस्तरीय घेतल्यात. आमचा असं मानस आहे की आम्ही ऑल इंडियाच्या लेवलच्या पण स्पर्धा आम्ही घेणार आहोत.
ठीक.